हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला आपल्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे खूप सारे स्वागत आहे. तर चला आज घेतलेले आहे मी कैरी, ताजी ताजी कैरी आणलेली आहे ही. तर आंब्याचं सीझन चालू आहे आणि कैरी आपली ही पक्की झालेली आहे कैरी. तर बघू शकता तुम्ही, हिला आपल्याला ना धुवून घेतलं मी स्वच्छ, समोरचा टोक काढून टाकलेला आहे आणि तेलकट आंबा वगैरे काय नाही हा. तर आपल्याला याला ना साल काढून घ्यायची याची पूर्ण. तर बघू शकता तुम्ही, याचं मस्तपैकी आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर साल काढल्याच्या नंतर याला ना आपल्याला पूर्णपैकी छानपैकी खिसून घ्यायचं आणि हाताला बघून छान खिसून घ्यायचं, व्यवस्थित हळू खिसायचं. आणि नंतर ना आपल्याला ह्याला ना मस्तपैकी बघा आता हे छानपैकी मी खिसून घेतलेलं आहे, कारण हा पक्का आंबा आहे आणि हात निसटू शकतो, यामुळं आपल्याला काळजी घ्यायची. मस्तपैकी आपण हे खिसून घेतलेलं आहे. काळजी घ्यायची की आपल्या हाताला लागलं नाही पाहिजे. तर एक वाटीभर आहे हे, मी तुम्हाला मोजून दाखवते. एक आंब्याचा एक वाटीभर झालेला आहे. तर एक वाटी भरून आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आज बनायचा आपल्याला गूळ आंबा. हे तुम्ही वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता, फ्रीजमध्ये ठेवा किंवा वरती ठेवा. तर तुम्ही ह्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊ शकता किंवा तूप टाकून घेऊ शकतात किंवा तसंही करू शकतात. तर तुमच्या अनुसार आहे ते, तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही करू शकतात. तर बघा तुम्ही याच्यामध्ये एक चम्मच तेल किंवा एक चम्मच तूप तुम्ही टाकू शकतात. गॅस चालू करून मी गॅसवरती हे ठेवलेलं आहे आणि एक चम्मच मी याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तूप टाकू शकता. तर आता हे बघा, हे मी गॅस चालू केल्याच्यानंतर गुळाचं पूर्ण पाणी झालेलं आहे. याला आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे खूप वेळ, थोडा वेळ चांगलं 15 ते 20 मिनटं याला फ्राय करून घ्यायचं आपल्याला. तुम्ही बघू शकतात मस्तपैकी याला याचं पाणी पूर्ण आटून गेलं पाहिजे. तर कैरीमध्ये खूप पाणी असतं आणि गुळातही पाणी असतं, त्याचं दोन्हीचं पाणी आटून गेल्याच्यानंतर हे दोन्ही एकत्र खूप छान होतं. झाल्याच्यानंतर ना हे बघा आपला ना एक जीव झालेला आहे याचा मस्तपैकी. तुम्ही बघू शकता तर एवढं छान झालेलं आहे ना हे गुळांबा. तर तुम्ही वर्षभर खाऊ शकतात याला, छोटे मोठे खूप आवडीने खातात आणि उन्हाळ्याच्या टायमाला खूप छान लागतं. तर बघू शकता तुम्ही आपला गुळ आंबा असा छानपैकी तयार झालेला आहे आणि वर्षभर तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. तर हा, तर चला आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमचे नवनवीन व्हिडिओ असेच बघा. तर आमचे नवनवीन व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप मोठा धन्यवाद. तर चला तुम्ही ना ह्याचं साहित्य ना दोन्हीही एका प्रमाणामध्ये घेऊन ते साहित्य मोजून तुम्ही करू शकता गुळ आंबा. तर बघा तुम्ही खूप छान झालेला आहे. तर चला तोपर्यंत बाय बाय.